Sant Tukaram महाराजांचा हा अभंग खऱ्या आणि खोट्या कवित्वामधील फरक स्पष्ट करताना एक मोठा आध्यात्मिक संदेश देतो. ते सांगतात की कोणत्याही कलेसाठी किंवा भक्तीसाठी बाह्य दिखाव्यापेक्षा आंतरिक आणि खरी भावना जास्त महत्त्वाची असते. जे लोक केवळ प्रसिद्धीसाठी आणि स्वार्थासाठी काम करतात त्यांची अवस्था कशी होते याचे मार्मिक वर्णन या अभंगात केले आहे. माझी पाठ करा कवी, ऊट लावी दारोदार. तुकाराम महाराज अशा व्यक्तींना कवी म्हणून संबोधतात ज्यांच्यात खऱ्या अर्थाने काव्य निर्मितीची प्रतिभा नाही. हे लोक स्वतःच्या कवितेत रस नसतानाही ती इतरांना पाठ करायला सांगतात. ऊट लावी दारोदार यामधून संत तुकाराम महाराज त्या कवींची आगतिकता दर्शवतात. ऊट लावणे म्हणजे आग्रह करणे, मागे लागणे किंवा लावून घेणे. हा कवी लोकांच्या दारावर जाऊन आपल्या कवितेसाठी मान्यता मिळवण्याचा आग्रह करतो. त्याच्या या कृतीत आत्मविश्वासापेक्षा केविलवाणेपणा जास्त दिसतो, कारण त्याला आतून माहीत असते की त्याच्या कवितेत ती ताकद नाही जी लोकांच्या मनाला स्पर्श करेल. त्यामुळे त्याला दुसऱ्यांच्या आधारावरच आपले कवित्व सिद्ध करावे लागते. आता याचे उत्तम उदाहरण म्हणजे एखाद्या वस्तूची गुणवत्ता नसतानाही केवळ जाहिरातबाजीच्या जोरावर ती विकण्याचा प्रयत्न करणे. जसे ती वस्तू जास्त काळ टिकत नाही, त्याचप्रमाणे अशा कवीची कविताही जास्त काळ टिकत नाही. तवतया पारखी शिव लाजे ठाव सांडिता. जेव्हा हा दिखावा करणारा कवी एखाद्या खऱ्या पारखी किंवा जाणकार व्यक्तीसमोर जातो तेव्हा त्याची खरी परीक्षा होते. पारखी म्हणजे असा व्यक्ती जो खऱ्या खोट्याची पारख करू शकतो. हा जाणकार माणूस एका क्षणात त्या कवीच्या पोकळ प्रतिभेला ओळखतो. त्याला कळते की या कवितेत कवित्व नाही, केवळ शब्दांचा पसारा आहे. हे सत्य जेव्हा त्या खोट्या कवीला समजते तेव्हा तो फार लाजे म्हणजे लज्जित होतो. त्याला आपली जागा सांडिता म्हणजे सोडावी लागते. इथे ठाव सांडिता याचा अर्थ केवळ ती जागा सोडणे नसून त्या जाणकारासमोर तो आपली प्रतिष्ठा गमावून बसतो. उष्टावळी करुणी जमा कुंथुनी प्रेमा आणि तसे. या कडव्यात या चरणामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा कवींच्या निर्मिती प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह लावतात.
ते म्हणतात की असे कवी स्वतःच्या प्रतिभेने काहीही निर्माण करत नाहीत, तर ते इतर महान कवींच्या कवितांमधील उष्टावळी म्हणजेच वापरलेले उरलेले शब्द किंवा कल्पना गोळा करतात. उष्टावळी करुणी जमा याचा अर्थ इतरांच्या विचारांची चोरी करून किंवा त्यांचे अनुकरण करून आपले काम चालवणे. अशा प्रकारे दुसऱ्यांच्या विचारांवर आधारित कवितेत कुंथुनी म्हणजे खूप प्रयत्न करून, जोर लावून भावना आणि प्रेम आणण्याचा तो प्रयत्न करतो. पण ते प्रेम खरे नसते, कारण ते आतून आलेले नसते, ते केवळ एक बनावट भाव असतो. तुका म्हणे बाहेरमुदी आहाच गोविंदी न सरती. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज या सर्व प्रकारच्या लोकांवर एक मोठा आध्यात्मिक निष्कर्ष काढतात. बाहेरमुदी म्हणजे जे लोक केवळ बाहेरून दिखावा करतात पण त्यांच्या हृदयात काहीच नाही असे लोक. असे लोक ज्यांच्या कवितेत किंवा भक्तीत खरी भावना नाही ते गोविंदी न सरती म्हणजे भगवंताच्या दरबारात टिकू शकत नाहीत. गोविंद फक्त मनातील खरी तळमळ आणि निस्वार्थ प्रेम पाहतो. बाह्य दिखावा किंवा बळजबरीने आणलेले भाव भगवंतासमोर टिकू शकत नाही. या अभंगातून तुकाराम महाराज हे सांगतात की कोणतीही कला, भक्ती किंवा कर्म करताना त्यामागे खरी भावना आणि निस्वार्थ हेतू असणे आवश्यक आहे. बाह्य दिखावा काही काळासाठी लोकांची दिशाभूल करू शकतो, पण परमेश्वरासमोर तो टिकू शकत नाही.